हाय, नमस्कार. आज अगदी साधी सोपी आपले पराठे. काही नाश्त्याला करायचं सुचत नाही, तर आज मी तुम्हाला पराठे दाखवते. आणि माझ्या खूप व्हिडिओ होत नाही आहेत, कारण आपल्या घरात बाळ आलेलं आहे. बाळाची आंघोळ, बाळाचं हे, त्याचाच वेळ निघून जातो माझा. कधी कधी व्हिडिओ पडत नाही, सॉरी त्यासाठी. आणि थोडंसं समजून घ्या, काय बाळाला घरात असल्यावर कशी धावपळ होत असते आपली. तर आज मी तुम्हाला दाखवते बीट, गाजर, अगदी घरातल्या घरात. मी धनिया पावडर वगैरे पण त्याच्यात घेणार नाही, असंच टाकून साधं सोपं करणार आहे. बघून घ्या, कधी आहे तुमच्याकडे पण अशी वेळ कधी आहे तर पटकन बनवता येतील तुम्हाला. आणि एवढी धावपळ झाली ना, इकडे मॉलिशवाल्या ताई आल्यात, इकडे नाश्त्याची तयारी, म्हणून थोडंसं मी घाईघाईतच दाखवते. तर बघा, आणि आवडली आपली रेसिपी तर आपल्या रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. त्यात आपले पराठे असे गरम गरम तयार झालेत खायला. करून बघा तुम्ही, तुम्हालाही नक्की आवडतील. असे पटापट गरम गरम खा. हाय, नमस्कार. आज आपण बघणार आहोत मिक्स पराठा. मी एक गाजर घेतलेला आहे किसून, त्याच्यात थोडी कोथिंबीर, 4 मिरच्या कापलेल्या आहेत आणि बीट घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून त्याच्यामध्ये वेगवेगळे पीठ टाकून घेणार आहे. तांदळाचं पीठ घेणार आहे, तेवढंच मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता ह्याच्यात दुप्पट आपण गव्हाचं पीठ मिक्स करूया. एक मोठी प्लेट मी गव्हाचं पीठ घेतलं, एक प्लेट भरून घेतले आणि अजून थोडी अर्धी घेणार आहे आपण. बघा, आता परत अर्धी घेतली. त्याच्यानंतर घेतलं म्हणून थोडंसं सांभाळूनच लाल तिखट टाकायचं, हळद, जो साठवणीतला मसाला आहे ना तो तो अर्धा चमचा. आपण लाल तिखट अर्धा घेतले, म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आणि साठवणीतला मसाला घेतले. थोडंसं ओवा, हिंग, चवीपुरतं मीठ आणि पिठी साखर. थोडीशी आपली बारीक वाटलेली साखर असते ना ती घेतली. ते ऑप्शन आहे, तुम्हाला लागलं तर घ्या, पण घेतलं तर खूप छान चव लागते होती इथे. तर आता आपण हे पीठ थोडंसं तेल टाकून मिक्स करून घेऊया. असं हळूहळू तेलाने पण मिक्स करून घेतले. आता थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेणार आहोत.
आता आपण असंच मळून घेऊया. आता पीठ मळून झालं आहे. थोडंसं आपण मळताना पीठ तेल घेतलं होतं. आता वरून अजून थोडंसं तेल घेऊन छान मळून घेऊया. आपल्या इकडे पीठ मळून झाले. इकडे लाटायची सुरुवात केली. जसं आपल्याला लहान मोठं पाहिजे ना तसं आपण लाटून घ्यायचं. आमच्या मावशी याच्यामध्ये आता एक्सपर्ट झालेल्या आहेत करण्याच्या बाबतीत. मस्त आकार आलेला आहे, छान आकार आला आहे. तर थोडंसं बारीक गॅसवरती, बारीक म्हणजे ठेवलं आहे. जसं मोठं केलं का ते करपतं, शिजत नाही, करपतं. म्हणून थोडंसं कलरही छान आला आहे त्याच्याने, चवीलाही छान लागतो तो पराठा. कधी कधी कागदने आपल्याला उलटायला हे होतं, त्यामुळे छोटंसं असलं ना का हाताला भाजण्याची भीती नसते आणि खालून वरून शेकूनही छान होतं. मग तेल पाहिजे, तेल लावलं तरी चालेल, तूप लावलं तरी चालेल, काही लावा. मी तूप लावते. कसं वाटतं कलर छान वाटलं. ह्याच्यात आज तुम्हाला जे काय कुठलं अजून काय टाकायचं ते टाकू शकता. मी साधारण काही न टाकता साधा आपला मसाला ते बनवलेला आहे. त्यात आपले पराठे असे गरम गरम तयार झालेत खायला.